राज्यमार्ग क्रमांक 10 वरील खामखेडा सटाणा रस्त्यावरील खामखेडा चौफुलीच्या पुढे दुचाकी घसरून झालेल्या अपघातात 37 वर्षीय युवकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झालाय. खंडेराव प्रभाकर सोनोने, राहणार आराई, तालुका बागलाण असे मृत झालेल्या युवकाचे नाव आहे. खंडेराव सोनोने हे आधार कार्ड काढण्यासाठी गुरुवारी दिनांक 29 रोजी सकाळी नाशिक येथे दुचाकीने MH 41 AC 839ने गेले होते. सायंकाळी कळवण मार्गे घरी परतत असताना राज्यमार्ग क्रमांक 10 वरील खामखेडा गावाच्या चौफुलीच्या पुढे रात्री 10 वाजेच्या दरम्यान सटाणा रस्त्याला दुचाकी घसरल्याने रस्त्यावर पडले. अपघात घडता समोरील नागरिकांनी सरपंच वैभव पवार यांना माहिती दिली. तात्काळ रुग्णवाहिकेद्वारे कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपचारांसाठी दाखल केले होते. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने प्राथमिक उपचार करून नाशिक येथे अधिक उपचारांसाठी दाखल करण्यात आले होते. मात्र शुक्रवारी दिनांक 30 रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. युवकाच्या मृत्यूने आराई गावासह परिसरात हळहळ होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.